मित्रांनो नमस्कार, Digital DG YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, ज्या पद्धतीनं महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामध्ये नोंदणी केल्यानंतर ज्या पद्धतीनं I D card मिळतं, अगदी तशाच काहीशा पद्धतीनं I D card जे आहे ते महाराष्ट्र राज्यातील जे ऊसतोड कामगार आहेत त्यांना मिळणार आहेत. गोपीनाथ मुंढे ऊसतोड कामगार कल्याणकारी मंडळाच्या वतीनं हे कार्ड ऊसतोड कामगारांना दिलं जाणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आठ ते दहा लाख जे ऊसतोड कामगार आहेत त्यांना आता विविध योजनांचा लाभ मिळणार आहे. ऊसतोडी करताना एखाद्या कामगाराचा दुर्दैवी मृत्यू झाला तर ते कुटुंब उघड्यावर पडतं. अशा वेळी त्यांना आर्थिक सहाय्य मिळावे या उद्देशानं ही गोपीनाथ मुंढे ऊसतोड कामगार कल्याणकारी योजना राबवली जात आहे. कामगारांना, ऊसतोड कामगारांना एक ओळखपत्र मिळणार आहे. शिवाय त्यांची नोंदणी त्या ठिकाणी केली जाणार आहे. नोंदणी केल्यावर त्यांना एक ओळखपत्र दिलं जाणार आहे आणि ओळखपत्र मिळाल्यानंतर ते रजिस्टर्ड ऊसतोड कामगार होणार आहेत आणि त्यांना शासनाकडून ज्या गोपीनाथ मुंढे ऊसतोड कामगार योजना असतील तर त्या योजनेचा लाभ मिळणार आहे. जाणून घेऊयात या संदर्भातील सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता की लोकनेते गोपीनाथ मुंढे ऊसतोड कामगार कल्याण मंडळांतर्गत राज्यातील ऊसतोड कामगारांचे सर्वेक्षण करून नोंदणी करणे व ओळखपत्र वितरित करण्यासाठी एजन्सी नियुक्त करण्याबाबत या ठिकाणी एक एजन्सी नेमण्यात आलेली आहे आणि या एजन्सीला एकशे पंच्याहत्तर पॉईंट चौऱ्याऐंशी रुपये प्रति व्यक्ती किंवा प्रति दराने हे जे आयडेंटिटी कार्ड आहे, जे ओळखपत्र आहे ते बनवलं जाणार आहे आणि यासोबतच त्या ऊसतोड कामगाराची नोंदणी केली जाणार आहे. मित्रांनो, होतं काय की बऱ्याच वेळेस जे ऊसतोड कामगार असतात, महाराष्ट्रामध्ये जवळपास दहा लाख ऊसतोड कामगार आहेत आणि यातील प्रामुख्याने जे आहेत तर ते मराठवाडा विभागातील आहेत. विशेषतः बीड असेल, अहमदनगर असेल, जालना, नांदेड, परभणी, धाराशिव, लातूर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, जळगाव या जिल्ह्यातील हे जे ऊसतोड कामगार आहेत. इतरही जिल्ह्यामध्ये हे जे ऊसतोड कामगार आहेत तर ते त्या ठिकाणी स्थलांतर करत असतात आणि त्या ठिकाणी जाऊन ऊसतोडीचं काम करत असतात. तर ऊसतोडीचं काम करताना एखाद्या वेळेस अपघात झाला, ऊसतोड कामगारांना, वाहतूक कामगार व मुकादम यांचा जर मृत्यू झाला, यांना जर अपंगत्व आलं तर घरातील कर्त्या व्यक्ती झालेल्या अपघातामुळे जे कुटुंबाचं उत्पन्न आहे ते बंद होतं आणि परिणामी अशा वेळी त्या कुटुंबाला अडचणीचा सामना करावा लागतो. या अशा संकटसमयी गोपीनाथ मुंढे ऊसतोड कामगार कल्याण मंडळामार्फत राज्यातील जे ऊसतोड कामगार आहेत किंवा मुकादम आहेत तर त्यांची झोपडी असेल, बैलजोडी असेल, यांच्याकरिता जर काही अपघात झाला त्यांची झोपडी, बैलजोडी यांच्याकरता विमा संरक्षण या योजनेतून दिलं जाणार आहे. तर कोणत्या बाबीसाठी किती अनुदान मिळणार आहे ते आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. ऊसतोड कामगाराच्या झोपडीस आग लागली किंवा सामग्री जी असेल तर ते नष्ट झालं तर या ठिकाणी दहा हजार रुपये मिळणार आहेत.
वैयक्तिक अपघात झाला, अपघातामध्ये मृत्यू झाला तर पाच लाख रुपये, वैयक्तिक अपघात वैयक्तिक अपघातामध्ये अपंगत्व आलं तर दोन लाख पन्नास हजार, वैयक्तिक अपघातामध्ये वैद्यकीय खर्च म्हणून पन्नास हजार, बैलजोडी लहान मृत्यू झाला किंवा अपंगत्व आलं तर पंच्याहत्तर हजार आणि बैलजोडी जर मोठी मृत्यू झाला किंवा अपंगत्व आलं त्या बैलजोडीला तर त्या ठिकाणी एक लाख रुपये हे सानुग्रह अनुदान मिळणार आहे. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी आता शासनानं अजून एक बदल केलेला आहे की एक एजन्सी या ठिकाणी नियुक्त केलेली आहे आणि राज्यातील ऊसतोड कामगारांचे सर्वेक्षण करून नोंदणी करणे व ओळखपत्र वितरित करणे असं काम त्यांना या ठिकाणी दिलेलं आहे. अंदाजित जी संख्या आहे ती बारा लाख पन्नास हजार आहे. प्रति व्यक्ती जो खर्च येणार आहे तो एकशे पंच्याहत्तर पॉईंट चौऱ्याऐंशी पैसे, म्हणजेच एकूण जे आहे ते एकवीस कोटी अठ्ठ्याण्णव लाख एवढा खर्च त्या ठिकाणी अपेक्षित आहे. न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या वतीनं ही लोकनेते गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगार कल्याण महामंडळ ही योजना राबविली जात आहे. तर अशा पद्धतीनं तुमच्या घरामध्ये कोणी ऊसतोडी करत असेल किंवा मित्रपरिवारामध्ये ओळखीमध्ये कोणी ऊसतोडीचं काम करत असेल तर अशा वेळी त्यांना ही माहिती पाठवा, जेणेकरून ते त्यांची नोंदणी करून घेतील, त्यांना ओळखपत्र मिळेल आणि पर्यायाने त्यांना शासकीय योजनांचा लाभ मिळेल. धन्यवाद.